नमस्कार, मैं प्रेम पड़े, आप देख रहे हैं जनता की मीडिया न्यूज चैनल पर आपका स्वागत है. हम नागपुर शहर अंतर्गत में मानेवाड़ा स्ट्रीट में हम अजनी पुलिस अंतर्गत में यहाँ पे खड़े हैं. ये मानेवाड़ा चौक पे है, आपको नया साल कल है तो क्या
सर, नया साल एक नंबर पे अच्छे तरह से जाने को होगा बस. और भगवान का मानो, भगवान के हिसाब से सब कुछ अच्छा होगा.
क्या?
31 डिसेंबर वाहनधारक जास्तीत जास्त दारू पिऊन त्यांनी वाहन चालू नये, त्यांची सुरक्षितता करण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस आम्ही करीत आहोत. त्याचबरोबर त्यांचा कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये, या अपघाताविषयी त्यांच्यामध्ये एक जनजागृती होईल हा पण आम्ही त्यांना संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्याचप्रमाणे 2024मध्ये कमीत कमी अपघात होऊन जास्तीत जास्त लोकांचे प्राण कसे वाचतील त्या दृष्टीने आम्ही जनजागृती आणि उपाययोजना करण्याच्या दृष्टीने हा एक पाऊल उचललेला आहे.
सर, आतापर्यंत किती कारवाई झाली आहे सकाळपासून तर सायंकाळपर्यंत?
साधारणतः आतापर्यंत दारू पिऊन आम्ही 3 कारवाया केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे विदाऊट हेल्मेट आणि इतर ज्या कारवाया आहेत त्या 55 लोकांवरती आम्ही आतापर्यंत कारवाई केलेली आहे आणि हा ड्राईव्ह आमचा सकाळी 5 वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
आपला अजनी पोलीस हद्दीत किती पेट्रोलियम लागलेलं आहे?
सध्या एकूण 13 टीम या ठिकाणी कार्यरत आहे आणि 3 ठिकाणी आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हचे स्पॉट केलेले आहेत आणि जास्तीत जास्त वाहनधारकांना आम्ही सूचना करीत आहोत की दारू पिऊन कोणत्याही प्रकारचं वाहन चालवू नये.
सर, काय वाटते की कोणत्या पॉलिटिक्स प्रेशर तुम्हाला अगर आला, कोणा तुम्ही ड्रायव्हिंग गाडी पकडल्या, ट्रॅफिक पोलीस कोणा पॉलिटिक्स प्रेशर आला, कशा प्रकारे तुम्ही याची कारवाई कराल?
आम्ही जास्तीत जास्त सूचित करू इच्छित आहोत की अपघातामध्ये अपंगत्व प्राप्त होतं, त्याचप्रमाणे अपघातामध्ये जास्तीत जास्त कुटुंबातील महत्त्वाचा व्यक्ती जो आहे हा गमावतो आणि गमावल्यानंतर त्याच्या कुटुंबावरती दुःख येऊ नये याकरता रॉंग साईड जाणे, ट्रिपल सीट जाणे, विदाऊट हेल्मेट जाणे आणि दारू पिऊन वाहन चालवणे याकरता नागरिकांनी जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे आणि त्याला अवॉइड केलं पाहिजे.
सर, 2024 मध्ये तुम्ही नागरिकांना काय संदेश देणार?
सर्व नागरिक, सर्व नागपूरकरांना मी संदेश देऊ इच्छितो की 2024मध्ये वाहतूक नियमाचे जो महाराष्ट्र मोटार वाहन अधिनियम 1988 आणि केंद्रीय वाहन कायदा 1989 त्याचे तंतोतंत जर पालन आपण केले तर आपण आणि आपले कुटुंब सुरक्षित राहू शकतात, एवढंच मी त्यांना संदेश देईल. आणि कुटुंबातील महत्त्वाचा व्यक्ती हा अपघातात मानवी चुकामुळे गमावू नये याकरता त्यांनी जास्तीत जास्त काळजी करावी. हाच आम्ही नागपूर शहर वाहतूक पोलीस आणि अजनी वाहतूक पोलीस आणि अजनी पोलीस स्टेशनतर्फे हा संदेश देऊ इच्छितो.
वाहतूक पोलीस जनसामान्य माणसांना त्रास देतात अशी जनतेची भावना आहे, काय सांगाल सर?
वाहतूक पोलीस हा त्याची सुरक्षा करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना वाहतूक नियमाचे त्यांना काटेकोरपणे पालन करण्यासाठी त्यांना आम्ही एक प्रकारे त्यांना एक सुवर्ण संधी देतो, परंतु काही गडबडीत आणि शॉर्टकट मारण्याच्या याच्यामध्ये ते वाहतूक नियमाचं उल्लंघन करतात. आणि वाहतूक कायदा असा आहे की जो डोळ्यांनी पाहिला किंवा CCTVनी कॅमेऱ्याने पाहिल्यानंतर तो अपराध समजला जातो. अशा कायद्याचं ज्यावेळेस उल्लंघन होतं त्यावेळेस वाहतूक पोलीस त्याच्यावरती कठोर आणि कडक कारवाई करते.
सर, आज तुम्ही नागपूरकरांना तुम्ही गुलाबाचे फुल देऊन तुम्ही सत्कार करत आहे, याचा काय उद्देश आहे?
याच्यामध्ये त्यांना नागपूर आणि नागपूरवासियांना हे सांगू इच्छितो की दारू पिऊन वाहन चालवू नका आणि मानवी चुकामुळे अपघात करू नका. वाहतूक नियमाचे पालन करा आणि आपली स्वतःची आणि आपल्या कुटुंबाचे संरक्षण करा. कोणते अपंगत्व वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्यामुळे झालं ते होऊ देऊ नका, हेच त्यांना मी सांगू इच्छितो.
Thank you.
सर्वांना नागपूर शहर वाहतूक पोलीस, नागपूर पोलीस यांच्यातर्फे सर्व नागपूरवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि नवीन वर्ष आपल्याला सुखाचं समृद्धीचं जावं हीच प्रार्थना.
तुम्हा सगळ्यांना सर.